Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेबद्दल सरकारची खूप मोठी अपडेट आलेली आहे, तर ती आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता चाळीस हजारापर्यंत कर्ज मिळणार, हप्ता मात्र अजित पवारांची घोषणा झालेली आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. लाडकी बहीण योजना राज्यातील लाडक्या बहिणींचा दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. या योजनेवर पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतात. लाडक्या बहिणींना लवकरच कर्ज देखील मिळू शकते. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांसाठी आणखी दिलासादायक बातमी आहे. आता योजनेतील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून चाळीस हजार रुपयांचे कर्ज दिले जाणार आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील असून याबाबतचा विचार सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत भाष्य केले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, या योजनेमध्ये काय सांगितलं आहे सरकारने ते बघूया. लाडकी बहीण योजनेमध्ये सरकार दरमहा दीड हजार रुपये देण्यात येतात. ज्या बहिणींना उद्योग सुरू करण्याचा असेल आणि भांडवल नसेल तर या योजनेचा हमीवर लघु उद्योगासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतून शासनातर्फे भरण्याची योजना विचार विचाराधीन असल्याची माहिती अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारला दिली. राज्यातील लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. या योजनेवर पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतात.
एखाद्या महिन्यात थोडासा विलंब झाला तरी विरोधक अफवा पसरवतात, पण बहिणींनी विरोधकांच्या या अफवांवर विश्वास ठेवू नये. ही योजना बंद होणार नाही असे पवार साहेब म्हणाले. तसंच ते पुढे म्हणाले आहेत की, आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. काही बँका पुढे आल्या आहेत. नांदेड जिल्ह्यातील बँकेसोबत मी बोलणार आहे. काही सरकारी बँका चांगल्या आहेत. दरमहा दीड हजार रुपये भगिनीला जातात. त्याऐवजी चाळीस हजार रुपयेपर्यंत उद्योग व्यवसाय व्यवसायासाठी भांडवल उपलब्ध करून द्यायचे व कर्जाचा हप्ता योजनेतून वळते केले जातील असं अजित पवार म्हणाले आहेत. पन्नास हजार रुपयांचे भांडवल मिळाले तर बहिणी स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, त्यामुळं कुटुंब उभं करू शकतात, असंही अजित पवार म्हणाले आहेत. तसंच शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी जे वीजबिल येते ते शासनाच्या वतीने महावितरणकडे भरले जाते. त्यासाठी महिना वीस हजार रुपये कोटी रुपयांचा खर्च आहे. तो आटोक्यात आणायचा आहे, परंतु शेतकऱ्यांना दिवसासुद्धा वीज उपलब्ध झाली पाहिजे यासाठी सोलार पॅनल बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे, असंही त्यांनी म्हटले आहे की. मित्रांनो, संपूर्ण माहिती समोर पूर्णपणे बघूया. व्हिडिओला तुम्ही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला माहिती अर्धवट माहीत होईल. तर बघा मित्रांनो, सरकारची लाडक्या बहीण योजनेबद्दल खूप मोठी अपडेट सरकारने सांगितली आहे. ती म्हणजे आता लाडक्या बहिणींना सरकारकडून कर्जसुद्धा देण्यात येते. तर अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी चाळीस हजारापर्यंत कर्ज मिळणार अशी लाडक्या बहिणींना घोषणा केली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तर मित्रांनो माहिती पूर्ण बघूया आपण. लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आली आहे. लाडक्या बहिणीसाठी आधीच भरीव कामगिरी करण्याचा प्रयत्न महायुती सरकार करत आहे. अशा स्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक गोड बातमी दिली आहे. लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत चाळीस हजार रुपयेपर्यंत कर्ज दिलं जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील आहे असंही त्यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये महाराष्ट्र सरकार देत आहे. यंदा दहावा हप्ता वितरित झाला आहे. आता सरकार या योजनेसाठी आणखी चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्नशील आहे.
काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजित पवार या संदर्भात आपण थोडक्यात माहिती बघूया मित्रांनो. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले की, लाडक्या बहिणींना राज्य सरकार दरमहा दीड हजार रुपये देते. या योजनेवर जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतात. या योजनेतील लाभार्थ्यांना देण्यात येणारा हप्ता थोडासा विलंब झाला तर विरोधक ही योजना बंद होणार असल्याचा अफवा पसरवतात, त्यावर विश्वास ठेवू नका. ही योजना बंद होणार नाही असेही ते म्हणाले. कर्जाबद्दल अजित पवारांची माहिती या संपूर्ण माहितीमध्ये आपण समोर बघणार आहोत मित्रांनो. अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. मी जिल्ह्यातील बँकेसोबत संवाद साधणार आहे. काही सहकारी बँका चांगले असून लाभार्थ्यांना चाळीस हजारापर्यंत कर्ज देऊन कर्जाचा हप्ता योजनेतून व वळते केले जातील असेही ते म्हणाले. राज्य सरकारचे किती होता या योजनेवर खर्च या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत मित्रांनो. मध्य प्रदेशात तत्कालीन भाजपचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी Ladki Bahin Yojana त्यांच्या राज्यात आणली होती. तिथे या योजनेचे यश पाहत हीच योजना महायुतीने महाराष्ट्रा महाराष्ट्रात आणली आहे. गेल्या निवडणुकीतही या योजनेमुळे महायुती सरकारला जनमताचा मोठा लाभ झाला आहे. आणि या निवडणुकीत लाडक्या बहिणींना महायुतीने मोठे आश्वासन दिले होते. आता आश्वासन पूर्तीकडे सरकारची वाटचाल सुरू झाली आहे. तर मित्रांनो, ही होती लाडक्या बहीण संदर्भात माहिती. तर ही माहिती तुम्ही संपूर्णपणे विस्तारित बघा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माहिती तुम्हाला मिळत राहतील.